नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे आपलं Activity Time मध्ये. तर पहा, आता आज मी दाखवणार आहे खारं वांग. जबरदस्त रेसिपी आहे, खूप छान आहेत, नक्कीच व्हिडिओ पहा संपूर्ण. तर इथे मी आता पहिलं घेतलेलं आहे कांदा. एक कांदा घेतला आणि तो उभा चिरून घेतला आणि मग त्याला भाजून घेते व्यवस्थित, म्हणजे तेल टाकून फ्राय करते. एक चमचाभर तेल टाकलेलं आहे आणि छान फ्राय करून घ्यायचा. तांबूस रंग येतपर्यंत फ्राय करायचा. हे सगळं सुट्टा झाला पाहिजे आणि कांदा उभा चिरलेला आहे ना, त्याच्यामुळं कांदा पूर्ण सुट्टा करून घ्यायचा. नंतर मग आणि कांद्याचा कच्चापणा सर्व गेला पाहिजे. तर मी वांगं दाखवणार आहे, तर वांगं खारं दाखवणार आहे आणि ग्रीन कलर दाखवणार आहे. तर पहा तुम्ही कुठला मसाला वापरणार आहे, मी काय घालणार आहे त्याच्यात. तर खारं वांगं एवढं जबरदस्त लागतं ना, खूप टेस्ट भातावर, भाकरीबरोबर किंवा चपातीबरोबर कशावर बी खाऊ शकतो आपण एवढं. आणि लहान मुलांपासून तर मोठ्यांपर्यंत आवडणारं हे वांगं आहे. तर नक्कीच तुम्ही पहा, खूप जबरदस्त रेसिपी आहे आणि म्हणजे आठवणीत राहण्याजोगं. त्याचा घास असा मधुर असतो, तर तो मधुर घास खरंच छान लागतं एकदम वांगं ते. तर आता कांदा भाजून तर झालेला आहे आपला पटापट. आता मी पहा पुढे. तर खोबरं मी ना अर्धी वाटीपासून बी अर्ध म्हणजे पाऊण वाटी घेतलेली आहे. ते उभं चिरलेलं आहे, त्याला पण ना तांबूस रंग येतपर्यंत भाजायचे आपल्याला, असं कच्चं नाही ठेवायचं. सर्व तांबूस आला पाहिजे रंग त्याला, चॉकलेटीसारखा रंग आला पाहिजे जरासा, असं भाजायचं. छान तेलात असं भाजून घ्यायचं. खोबरं कसं भाजलं तर छान खरपूस लागतं ते, नाही तर असंच जरा पांढरं ठेवून काढलं ना तर मग त्याची टेस्ट नाही एवढी येत. मग जरासं लालसर केलं ना तर छान आपली रेसिपीच वेगळी चव देते रेसिपीला. तर आता हे झालेलं आहे तांबूस, तर मी ते पण काढून घेते. मी मिक्सरच्या भांड्यातच काढून घेते डायरेक्ट. तर कसं होतं मग ताटात काढलं का मग ताट भरणार, परत ते घासा, म्हणजे जास्त भांडी नाही निघायला. आता तसंच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी थंड करून घेणार आणि नंतर मग आता मी इथे लसूण टाकलेला आहे. लसूण बघा थोडासा परतायचं, जास्त नाही. आणि 2-3 मिरच्या टाकलेल्या आहेत, जास्त नाही. हिरव्याच मिरच्या घालायच्यात आपल्याला, हिरवं करायचे ना, थोड्याच मिरच्या घालायच्या. आपल्याला खारट करायचे जास्त, मीठ जास्त घालायचं त्याच्यात, तिखट नाही करायचं आपल्याला. मीठ म्हणजे खारं म्हणजे मीठ घालायचं जास्त. तर मीठ घातलं ना खूप अप्रतिम टेस्ट येते त्या वांग्याला. तर तुम्ही नक्कीच या पद्धतीने मी दाखवते त्या पद्धतीने केलं ना तर खरंच तुमच्या घरात सर्वच खातील.
असं एवढं छान न खाणारी पण आवडीने वांगं खाती नाही, एवढं छान लागतं ते वांगं. तर तुम्ही मी पहा कशा पद्धतीने बनवते ते. आता इथे सगळा मसाला घेतलेला आहे आणि मी पाणी टाकून वाटून घेणार आहे. छान बारीक वाटणार आहे. आता देठसकट मी कोथिंबीर घालणार आहे. थोडीशी पानं पुढची मागची मी काढणार आहे, म्हणजे शेंड्याची पानं बाजूला काढलेत, फोडणीसाठी वगैरे लागली आपल्याला तर, नाहीतर मग देठं पूर्ण घालायची त्याच्यात. देठांनी फार चव येते रेसिपीला. म्हणजे आणि आपण काही कशी पानं पानं घेतात आणि देठं तशी ठेवतात, तसं नाही करायचं कधी. देठं खूप त्याच्यात जीवनसत्व असतं. हे वाटून घेतलेलं आहे बारीक एकदम, तर ह्याला मी बाजूला ठेवते. तर इथे पाणी घेतलेलं आहे आणि ही वांगी घेतलेली आहेत पहा. वांगी छान काटेरी वांगी आहेत आणि अशी वेगळ्या कलर छान आहे बघा, असा जांभळा कलरची वांगी आहेत, छान लागतात ती. तर आता मी ही कापून घेणार आहे. थोडासा लांबडा मोठा शेंडा असला ना तर त्याला काढून टाकायचा आणि मधी चिरायचं, त्याच्यात काही खराब आहे का पाहायचं आधी. हे बघा खराब आहे हे एक, ते का टाकून द्यायचं, हे नाही घ्यायचं कधीच. तर पहा असं मधी चिरल्यानंतर कळतं आपल्याला वांगी कशी आतमध्ये किडे पण असतात वांग्यांमध्ये. तर पहिली मी धुवून घेतली होती, आता परत मी पाण्यात टाकून देते. पाण्यात टाकण्याचं कारण म्हणजे काळे पडतात ना, बाहेर ठेवले का काळे पडतात वांगी, म्हणून पाण्यात कधी पण चिरले का लगेच पाण्यात टाकायचे. कारण वांगी झाल्या, बटाटा झाला, ह्यांना ना पाण्यातच टाकायचं कधी पण चिरल्यानंतर. तर आता मी पाहिजे तेवढी आपल्याला हवी तेवढी मी घेणार आहे आणि तेवढी मी चिरून घेणार आहे. तर फटाफट चिरल्यामुळे मी संपूर्ण व्हिडिओ दाखवते तुम्हाला. शेंडा जास्त मोठा असला तर कापून टाकते. हे बघा ते पण खराब होतं, म्हणजे किती खराब निघतात बघा. आपल्याला वाटतं बाहेरून चांगली आहेत वांगी, पण तसं नसतं मैत्रिणीनं, लक्ष द्या, किडेबिडे असतात त्याच्यात. तर हे बऱ्यापैकी झालेली आहे, एवढी बाप पुरे झाले आपल्याला. आता इथे बघा मी बाजूला ठेवणार आहे. आता त्या पाण्यात जरासं मीठ टाकायचं एक चमचाभर, म्हणजे मिठात चांगली वांगी. मी मीठ टाकलेलं तुम्हाला स्किप झालं, पाण्यात पण मीठ टाकलं होतं एक चमचावरून मी. आता हा मसाला घेतलेला आहे मी मिक्सरच्या जारमधला काढून ह्याच्यात. आता ह्याच्यात कुठले कुठले मसाले वापरणार आपण. आता कोथिंबीर मी ठेवली होती आणि थोडीशी ती टाकलेली आहे पहिली. तर पूर्ण मोठा चमचा भरून धने पावडर टाकायची, अर्धा चमचा हळद टाकलेली आहे मी आणि अर्धा चमचा गरम मसाला टाकलेला आहे.
आणि मीठ टाकायचं भरपूर. मिठाला कंजूशी करायची नाही का की खारं करायचं आपल्याला, भरपूर मीठ टाकलेले आहे. ह्याच्यात तिखट नाही बघा, मी बिलकुल तिखट नाही घालणार, फक्त त्या 2-3 मिरच्या घातलेल्या आहेत तेवढ्याच. आता इथे ना मी त्याच्यात ना अर्धी पळी तरी तेल टाकणार आहे याच्यात. म्हणजे कसं होतं, वांग्यात आपल्या मसाल्यात तेल मिक्स होतं आणि त्या वांग्यात भरणार आहे आता मी ना, मग त्याच्यात पण जातं, मग त्याच्यामुळं चव वाढते. म्हणून जरा मसाल्या आपण भरायचा असलं ना तर कुठलाही मसाला समजा भरून करायचा असलं कुठलं ना तर त्याच्यात थोडंसं तेल ओतायचंच. आता मी भरून घेते सर्व वांगी अशी पटापट भरून घेते. आणि ह्या वांग्याला जास्त वेळ पण नाही लागत शिजायला, लगेच शिजतात, का की आपण फोडी केलेल्या आहेत ना, अशा मधी चिरलेल्या आहे ना, मग त्या खापा शिजायला वेळ नाही लागत. म्हणून बेताचंच पाणी टाकायचं कधी पण शिजताना, नाही तर अशी वाफेवर सुद्धा शिजू शकतात ती वांगी. तुम्हाला एकदम कोरडी करायची, अशी सुकी करायची तर वाफेवर होऊ शकतात, अशी पटकन शिजतात. तर हे बऱ्यापैकी आपलं झालेलं आहे भरून. आता मी कढई ठेवली, तर तीच मसाला भाजल्याची कढई आहे तीच ठेवलेली आहे. नको, मी प्रयत्न करते असते भांडी कमी निघाली पाहिजे आपल्याला. जिरं मोहरी टाकलं आहे, दोन्ही पण छान फुलून द्यायचं. नंतर कढीपत्ता टाकला बा आणि ही वांगी द्यायची सोडून. छान वांगी परतून घ्यायची पहिली, मस्त परतून घ्यायची पहिली वांगी, उलटी पालटी करत राहायचं. याच्यात मी थोडासा हिंग टाकलाय, पहिल्या फोडणीतच टाकायला हवे होता तर माझं विसरला, काढून ठेवला होता मी बाजूला तरी पण विसरला. तर आता मी हिंग टाकलं. हिंगाने खूप टेस्ट येते ह्या वांग्याला, म्हणून थोडासा हिंग टाकायचा. तसं मसाल्यांमध्ये आहे हिंग, गरम मसाल्यामध्ये तर हिंग आहेच. आणि मैत्रिणींना हे सगळे मसाले माझ्याकडे आहेत, आम्ही दाखवते ते, तर तुम्हाला घ्यायचे असले तर स्क्रीनवर नंबर देणार आहे पुढे गेल्यावर, तर तुम्ही नक्कीच घेऊ शकता, ऑर्डर करू शकता. तर हा उरलेला मसाला पण त्याच्यात सोडायचा. सगळे मसाले बऱ्यापैकी आहेत माझ्याकडे, तर तुम्हाला नक्कीच फोन करू शकता. आणि हे मसाले पुरे महाराष्ट्राच्या बाहेर, महाराष्ट्रात सगळीकडे जातात, त्याच्यामुळे प्रॉब्लेम नाही काही. 2 दिवसात फ्री डिलिव्हरी भेटते तुम्हाला. हे पहा, पाणी टाकलं आता, तर अजून आपल्याला हवी असलं तर अजून टाकू शकतो पाणी. टाकले आता जरासं पाणी. आता ह्याला उकळी पण यायला लागलेली आहे, तर ह्याच्यावर मी झाकण ठेवणार आहे.
मंदे आचेवर झाकण ठेवून एक 5 मिनटं शिजून द्यायचे, जास्त नाही. वांगं कसं जास्त पण शिजवायचं नाही मैत्रिणींनो, लक्षात ठेवा. वांग्याला बरोबर मापातच शिजवायचं. हो का, आता शिजून झालेलं आहे भरपूर. आता हा रस्सा पण बनवला आहे मी, ते भातावर पण होऊ शकतो तुमचं, भाकरीबरोबर, चपातीबरोबर, टिफिनला बी नेऊ शकता. म्हणजे असं उपयोगी पडणारं हे खारं वांगं. पण टेस्ट तुम्ही खाऊन पहा, अफलातून लागतंय. कधी खाल्लं नसणारे असं लागणार आहेत मला, एवढा जबरदस्त लागतंय ना ते. तुम्ही एकदा करून पहा आणि खाऊन पहा हे खारं वांगं, खरंच अगदी जबरदस्त आहे, मस्त आहे खरंच. तर वाढून घेतले मी. आणि तुम्हाला जर आवडलं तर नक्कीच लाईक करा आणि कमेंटमध्ये लिहून पाठवा कसं वाटलं माझं खारं वांगं. आणि करून पहा मैत्रिणींनो, पहा एकदा तरी करून पहा, खूप छान लागतं, खूप टेस्ट आहे त्याला. तर वरून जराशी कोथिंबीर पेरली आणि रंग तर फार सुंदर दिसतो त्या वांग्याचा, हिरवागार रंग आलेला आहे त्याला मस्त. तर पहा, आवडली तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आता पुढे
तुम्हाला आता मसाल्याविषयी सांगते मी. तर बऱ्याच मैत्रिणींचे मला फोन यायचे सारखे आणि सारखे मेसेज यायचे, कमेंटमध्ये मग पाठवायचे का ताई तुम्ही कुठला मसाला वापरता आम्हाला सांगा ना, द्या ना आम्हाला, असला तर कुठून घेता ते सांगा ना. तर ह्यावेळेस मी मसाले केलेले आहेत, म्हणजे बऱ्याच दिवस झाले आता मी मसाले करतेच आहेत. भरपूर लोकांच्या ऑर्डर असतात आणि मी देत असते ऑर्डर. आता हे मसाले, तर हे मसाले गावाकडे बनवलेले आहेत, बिना केमिकलचे मसाले. 18 ते 20 गरम मसाले वापरलेले आहेत त्याच्यामध्ये. आज चुलीवर भाजलेले मसाले आहेत. हे आमच्याच शेतातले बऱ्याचशा वस्तू आहेत, त्याच्यामुळे बिना केमिकलच्या, केमिकल बिलकुल नाही त्याच्यात. शेणखतावर सगळ्या पिकलेल्या, सेंद्रिय म्हणतात ना ते आहे. आणि तुम्हाला घ्यायचे असले तर स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, घेऊ शकता तुम्ही. इथे वरती नंबर आहे पहा, तुम्हाला दिसत असेल, ते नंबर घेऊ शकता. हे मसाले चुलीचा खमंगपणा खूप आहे त्याच्यात, आपण भाजल्यामुळं, आणि सर्व भाजून सर्व केलेले आहेत आणि डंकावर कुटलेले आहेत. वेगवेगळ्या तऱ्हेच्या मिरच्या वापरलेल्या आहेत.
कसं वांग आहे, आवडलं ना? नक्कीच लाईक करा. बाय.